कोल्हापुरातील बनावट नोटा तयार करणाऱ्यांची टोळी मिरजेत जेरबंद करण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूर पोलीस दलातील हवालदार मास्टरमाइंड असून त्याच्यासह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. मिरजमधील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये इनोव्हा कारसह एक पूर्णांक अकरा कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सोलापूर कोल्हापूर एक्सप्रेस वेवर निलजी बामणी इथं एक जण बनावट नोटा खपवण्यासाठी येणार असल्याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांना खबऱ्याद्वारे मिळाली. त्यांनी पथकासह छापा टाकून सुप्रीत देसाई याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे बेचाळीस हजार रुपये किमतीच्या पाचशेच्या चौऱ्याऐंशी बनावट नोटा सापडल्या. त्याला कार आणि नोटांसह ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर पोलीस हवालदार इब्रार इनामदार याच्या कोल्हापूर येथील रुईकर कॉलनी येथील ऑफिसमधून नोटा तयार करण्यासाठी लागणारे लॅपटॉप, प्रिंटर तसंच अन्य साहित्य जप्त करण्यात आलं. या नोटा वितरित करण्यात सहभाग असणारे राहुल जाधव, नरेंद्र शिंदे तसंच मुंबई येथील सिद्धेश म्हात्रेला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून इनोव्हा कार, पाचशे रुपयांच्या एकोणीस हजार सहाशे सत्याऐंशी बनावट नोटा, दोनशे रुपयांच्या चारशे एकोणतीस नोटा, स्कॅनर, प्रिंटर असा एक पूर्णांक अकरा कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
सांगली जिल्ह्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन ला एक दोनशे छप्पन अब्लिक पंचवीस गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्याय संहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलीस करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढे आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे. यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नऊ लाख छप्पन हजार तीनशे रुपये दराच्या चलनी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या बनावट नोटा आहेत, त्याचबरोबर इतर साहित्य, नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. असे मिळून हा एक एकंदरीत एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात, त्याकरता ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे.